श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता सध्या पितृपक्ष सुरू आहे. तर या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. हा पितृपक्ष दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्री उत्सव अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याचबरोबर बघा, नवरात्रीला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये देवी दुर्गेच्या आगमनापूर्वी घराची संपूर्णपणे स्वच्छता केली जाते आणि त्याचबरोबर बघा, घटस्थापनेच्या आधी आपल्या घरातून आपल्याला काही गोष्टी बाहेर काढून द्यायच्या आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये ठेवल्याने घरात नकारात्मकता वाढते, त्याचबरोबर घरातील सर्व सुख, शांती आणि समृद्धी देखील या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये येत नाही. तर त्या अशा कोणत्या गो वस्तू आहेत त्या आपल्या घरातून आपल्याला बाहेर काढायच्या आहेत आणि या नवरात्रीच्या आधी महिलांनी खास करून आपल्या घरामध्ये काही कामेसुद्धा करायची आहेत. तर ती कोणती कामे करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, माता दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नवरात्री अत्यंत पवित्र मानली जाते. तर त्याचबरोबर बघा, दरवर्षी आपण नवरात्री उत्सव हा अगदी उत्साहाने साजरा केला जातो. त्याचबरोबर बघा, या नवरात्री येण्याआधी आपल्या घरातील सर्व दारिद्र्यता वाढवणाऱ्या गोष्टी आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हे आपण पाहू. तर बघा, जर तुमच्या दे घरामध्ये किंवा देवघरामध्ये काही तुटलेल्या मूर्ती असतील किंवा भंगलेले देव असतील किंवा जे काही फोटो असतील जे ते खराब झालेले असतील किंवा त्यांच्या प्रतिमा आपल्याला नीट ओळखू येत नसतील, जर अशा प्रकारच्या जर काही तुटलेल्या मूर्ती किंवा जे काही खराब झालेले फोटो तुमच्या देवघरामध्ये असतील तर ते देव आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायचे आहेत. कारण बघा, हे अशुभ मानले जाते. आपल्या घरामध्ये भंगलेल्या मूर्ती किंवा जर खराब झालेले फोटो असतील तर अशा प्रकारच्या सर्व गोष्टी आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये या सर्व गोष्टी आपल्याला सोडून द्यायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारचे देव आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढते. त्याचबरोबर आपण जी दररोजची देवपूजा करतो ती सुद्धा देवपूजा पावन होत नाही. म्हणूनच आपल्या घरामध्ये चुकूनही या भंग पावलेल्या मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. त्याचबरोबर बघा, जुने चप्पल किंवा शूज, जर तुमच्या घरामध्ये जुने शूज आणि चप्पल तसेच पडलेली असतील, आपण वापरत नसलेली ढीगभर चपले आपल्या दारामध्ये तसेच अस्ताव्यस्त पडून असतात किंवा आजकाल बघा प्रत्येकाला दोन दोन चार चार असे शूज किंवा चप्पल आहेत. तर आपण जर जे वापरत नसतील चपला किंवा जे काही शूज असतील किंवा फाटलेले असतील चपला असतील तुटलेले असतील अशा प्रकारच्या जर वस्तू तुमच्या घराच्या बाहेर असे ढीग खात पडलेले असतील तर अशा प्रकारच्या सर्व वस्तू आपल्याला या नवरात्र उत्सवाच्या आधी किंवा घटस्थापनेच्या पूर्वी आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण बघा अशा ज्या वस्तू आहेत त्या आपल्या घरामध्ये दारिद्र्य वाढवतात, आपल्या घरातील जी नकारात्मकता असते तीसुद्धा नकारात्मकता वाढवतात आणि अशामुळे आपल्या घरातील वातावरणसुद्धा दूषित होतो आणि याचा परिणाम देखील आपल्या कुटुंबावर होत असते. म्हणूनच बघा अशा प्रकारचे चप्पल किंवा शूज असतील किंवा तुम्ही जर वापरत नसलेल्या ज्या काही गोष्टी असतील त्यासुद्धा आपल्याला लवकरच घराच्या बाहेर टाकून द्यायच्या आहेत. तसेच बघा आपल्या स्वयंपाकघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये काही काचेच्या वस्तू असतील तर त्या चिरा पडलेल्या असतील किंवा काचे फुटलेली असतील अशा प्रकारच्या सर्व वस्तूसुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायचे नाहीत. घटस्थापनेपूर्वी या सर्व वस्तू आपल्याला आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायच्या आहेत. तर बघा फुटलेली काचे असतील किंवा तडा गेलेली काही काचेची भांडे असतील किंवा आपल्या घरामध्ये ज्या प्लास्टिकच्या आपण वस्तू वापरत असतो तर त्या चिरा गेलेल्या असतील किंवा त्यांना तडे गेलेले असतील अशा सर्व प्रकारच्या वस्तू आपल्याला आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायच्या आहेत. कारण बघा प्लास्टिकची भांडी असतील किंवा काचेची भांडी असतील या वस्तू आपण जोपर्यंत चांगल्या आहेत तोपर्यंतच आपल्याला वापरायचे असते. कारण बघा या वस्तूमध्ये लवकर निगेटिव्हिटी येते आणि या वस्तू जर आपण तशाच वापरल्या तर याचा परिणाम देखील आपल्या घरातील वातावरणावर होतो आणि यामुळे आपल्या घरातील वातावरणसुद्धा दूषित होते आणि यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता शक्तीसुद्धा टिकून राहते. म्हणून अशा प्रकारच्या सर्व वस्तू आपण आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायच्या आहेत. किंवा बघा आपण स्वयंपाकघरात जी काचेची भांडे वापरतो किंवा काचेच्या काही बरण्या असतील जर त्यांना तडे काही थोडेसे देखील तडे गेलेले असतील किंवा कप असतील त्यांचे दांडे तुटलेले असतील किंवा त्यांना बारीक चिरा पडलेल्या असतील अशा सर्व वस्तू देखील आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. कारण बघा नवरात्री सण अत्यंत पवित्र मानला जातो आणि घटस्थापनेच्या दिवशी आपण माता दुर्गेला आपल्या घरामध्ये आवाहन करत असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि घरातील आपली कुलदेवता यांच्यासुद्धा आपण सेवा करत असतो. तर बघा अशा प्रकारच्या जर वस्तू आपल्या घरामध्ये असतील तर या वस्तूमुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व वातावरणावर देखील याचा परिणाम होतो. म्हणूनच तडा गेलेली भांडे, काचेच्या वस्तू असतील किंवा चिरा पडलेले कप असतील किंवा आपल्या प्लास्टिकच्या ज्या काही बरण्या असतील त्यासुद्धा आपल्याला सर्व टाकून द्यायच्या आहेत. आणि बघा अशा प्रकारचे आपल्याला सर्व वस्तू आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायच्या आहेत. त्यानंतर बघा आपल्या घरामध्ये जे आपण भांडी वापरतो जी स्टीलची आहेत त्यांना चिरा गेलेले आहेत किंवा आपल्या घरामध्ये आपण इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू ज्या वापरत असतो त्या जर तशा धूळखात पडलेल्या असतील किंवा आपण वापरत नसाल किंवा त्या खराब झालेल्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या आहेत आणि आपल्या घरामध्ये तसाच त्यांचा खत साचलेला आहे किंवा एखादे कूलर असते बघा त्या कूलरमध्ये पाणी नसते किंवा त्या कूलर बंद पडलेले असते, त्याची मोटर जळालेली असते किंवा पंखे असतात ते जळालेले असतात आणि तसेच आपल्या घरामध्ये पडलेले असतात. आणि आपल्या घरामध्ये जे मिक्सर वापरतो, ज्या काही आपण इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू वापरतो आणि ज्या जे बंद पडलेले आहेत आणि जे आपण त्या गोष्टी वापरत नसतो अशा सर्व न वापरणाऱ्या वस्तू देखील आपल्याला घराच्या बाहेर टाकायच्या आहेत.
कारण बघा, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू जर बंद पडलेल्या असतील आणि जर तशा धूळ खात पडलेल्या असतील तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा वास होत असतो असे म्हटले जाते. कारण इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू जर आपल्या घरामध्ये धूळ खात तशाच पडलेल्या आहेत, आपण ज्या वापरत वापरत नसतो किंवा जे तसेच आपल्या घरामध्ये साठत चाललेले आहे, आपल्या घराअवतीभोवती जर असाच राडा पडलेला असेल, आपल्या घरामध्ये आपण न वापरणाऱ्या वस्तू अशाच फेकून दिलेल्या असतील, आपल्या घरामध्ये त्याचा खच निर्माण झालेला असेल, अशा प्रकारच्या जर वस्तू तुमच्याही घरामध्ये असतील तर अशा प्रकारच्या सर्व वस्तू आपण टाकून द्यायच्या आहेत. तसेच बघा, दुसरी गोष्ट म्हणजे कपडे. कारण बघा, आजकाल सर्वांना कपडे इतके आहेत की त्यांचा ढीग आपल्या घरामध्ये लागलेला असतो. आपण कपडे वापरत असू किंवा नसू ते सुद्धा कपडे आपल्या घरामध्ये तसेच ढीग खात पडलेले आहेत. आपण बघा, सध्या वर्षानुवर्ष किंवा महिन्यानुमहिने आपण सतत कपडे खरेदी करतो आणि मागील जे काही कपडे असतील ते आपण फेकूनही देत नाही किंवा कुणाला देतही नाही. आणि अशाच प्रकारचे जे काही कपडे असतील किंवा फाटलेले असतील, जर तुम्ही जे कपडे वापरत नसतील तर अशा प्रकारचे सर्व ढीग प्रत्येकाच्या घरामध्ये साचलेले आहेत. तुमच्या असो किंवा माझ्या असो, प्रत्येकाच्या घरामध्ये कपड्याचे ढीग हे लागलेलेच आहेत. तर बघा, या नवरात्रीच्या येण्याआधी आपण जर कपडे वापरत नसाल किंवा जर काही तुमच्याकडे कपडे चांगले असतील तर ते एखाद्या गरिबाला दान करून टाका, कारण त्याचे पुण्य देखील आपल्याला लागेल आणि आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर निघून जाईल. कारण बघा, कपड्यामध्ये सुद्धा दरिद्रता राहत असते. म्हणूनच आपल्या घरामध्ये जर तसेच कपडे पडून आहेत, जर आपण वापरत नसाल आणि ते कपडे तसेच आहेत किंवा आपण कुणालाही देऊन टाकत नाही, आपण तर ते कपडे वापरत नाही किंवा फाटलेले असतील आणि तसेच आपल्या घरामध्ये जर साचून राहिलेले असतील तर अशा प्रकारचे देखील कपडे असतील तर हे कपडेसुद्धा आपण आपल्या घरातून बाहेर काढायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारचे या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये राहिल्याने आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आणि दरिद्रता वाढत राहते. म्हणूनच या सर्व दरिद्र वाढवणाऱ्या गोष्टी आपल्याला या नवरात्रीच्या आधी सर्व गोष्टी आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. आणि त्याचबरोबर बघा, नवरात्रीआधी सर्व महिलांनी आपल्या घरातील सर्व संपूर्ण स्वच्छता करायची असते. कारण शारदीय नवरात्र उत्सव आपण अगदी नियमाने आणि कडक नियम पाळून हा शारदीय नवरात्र उत्सव आपण साजरा करत असतो. म्हणूनच बघा, प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये घटस्थापनेच्या पूर्वी संपूर्ण स्वच्छता करायची आहे. आपल्या घरातील सर्व दरिद्रता वाढवणाऱ्या गोष्टी आहेत त्या सर्व वस्तू आपण घराच्या बाहेर काढून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील संपूर्ण स्वच्छता केल्यानंतर आपल्या घरातील आसपासचा एरियासुद्धा आपल्याला संपूर्ण स्वच्छ करायचा आहे. कारण बघा, प्रत्येकालाच आता अंगण आहे असे नाही, परंतु जर आपल्या घराच्या आसपास किंवा आपल्या घराच्या भोवताली जर खूप घाण आहे, सतत कचरा पडलेला असतो, आपण त्याकडे दुर्लक्ष करतो करतो. मात्र बघा, या कचऱ्याने किंवा घराच्या आसपास जी काही घाण असते किंवा जो काही क कचरा आपण साठवून ठेवतो यामुळे सुद्धा आपल्या घरावर त्याचा परिणाम होत असतो. कारण बघ, माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे आणि आपल्या घराच्या आसपास किंवा आपल्या घरामध्ये जर स्वच्छता असेल आणि आपल्या घरामध्ये जर प्रसन्न वातावरण असेल तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आणि बघा, नवरात्रीमध्ये आपण संपूर्ण घराची स्वच्छता तर करतच असतो, मात्र आपल्या घरात घराच्या आसपासचा एरिया किंवा आपल्या घरातील अंगण असेल ते सुद्धा अगदी आपल्याला स्वच्छ करायचे आहे. कारण बघा, अंगणामधूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते आणि आपल्या घराचे अंगण जर अगदी स्वच्छ असेल, आपल्या अंगणाभोवती जर आपण रांगोळी काढलेली असेल, सडा सारवण आपण जर नियमितपणे करत असाल तर माता लक्ष्मी त्या घरामध्ये अखंड वास ठेवते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरावर अखंड कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, या नवरात्रीमध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म रूपाने ही घरात वास करत असते आणि त्याचबरोबर बघा, या नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीच्या सुद्धा काही सेवा करत असतो. त्याचबरोबर माता दुर्गा असेल किंवा माता लक्ष्मी असेल किंवा आपली कुलदेवता असेल यांच्यासुद्धा सेवा आपण करणार आहोतच. म्हणूनच बघा, या घटस्थापनेच्या पूर्वी प्रत्येक महिलांनी आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे आणि आपल्या घरातून सर्व दरिद्रता वाढवणाऱ्या किंवा आपल्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्हिटी क्रिएट करतात त्या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत आणि नवरात्री आधी महिलांनी सर्व स्वच्छतेची कामेसुद्धा करून घ्यायची आहेत. तर बघा, अशा प्रकारे जर आपण आपल्या घरातील सर्व वस्तू बाहेर काढल्या, आपल्या घरात दारिद्र्य वाढवणाऱ्या, नकारात्मक वाढवणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील त्या जर आपल्या घरातून बाहेर काढून टाकून दिल्या तर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये प्रसन्नता राहते आणि अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आणि त्याचबरोबर बघा, खास करून महिलांनी संपूर्ण स्वच्छतेची कामे घटस्थापनेच्या पूर्वी करून घ्यायला हवीत. अशाने आपल्या नवरात्री उत्सव हा अखंड प्रेमाने आणि उत्साहाने आपण साजरा करू शकू आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर आपल्या घरातील व्यक्तींच्या सुद्धा आरोग्यावर याचा परिणाम होत असतो. म्हणूनच या नवरात्री उत्सवाच्या आधी आपण या सर्व गोष्टी आपल्या घरातून बाहेर काढून टाकायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापनेच्या पूर्वी घरातून अशा काही कोणत्या गोष्टी घराच्या बाहेर काढून टाकून द्यायच्या आहेत या प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.